बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या, पसरवणाऱ्या या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं जर राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करावं आणि या माध्यमाला मोठं जरूर करावं, ही तुम्हा सर्व शिवसैनिकांना नम्र विनंती करतो. गेल्या काही दिवसांपासून पहा शिवसैनिकांनो, अगदी गेल्या दोन तीन दिवसांचं जरी आपण पाहिलात, सर्वच माध्यमांवर, सर्वच मराठी माध्यमांवर एक पेड खोडशाळपणा, पेड खोडशाळपणा पसरवला जातोय जाणीवपूर्वक. कोकणातल्या, विशेषतः कोकणाविषयी आज मी सांगेन, कोकणातल्या शिवसेनेच्या नेत्यांविषयी असेल, माजी आमदार असतील, काही विद्यमान आमदार असतील, यांच्याविषयी एक जाणीवपूर्वक संशयाचं भूत तयार करण्याचा प्रयत्न होतोय. आणि याला राजकारणामध्ये ते वीस टक्क्याचं आपण राजकारण म्हणतो ना, जे आपण कधी करत नाही, जे बाळासाहेबांचं समीकरण आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, आपण ते वीस टक्क्याचं राजकारण सुद्धा करत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे खोडशाळपणे आपल्याला सहन करावे लागतात. ज्यावेळेस कमळीसारख्या असतील, शिंदे टोळीसारख्या असतील, या टोळ्या, या कमळीसारख्या, हे कमळीसारखे काही पक्ष असतील, हे ज्यावेळेस दोन दोन हजार टक्के राजकारण करतात त्याचा हा भाग असतो शिवसैनिकांना. बघा ना, गेल्या दोन तीन दिवसापासून जर आपण कशा प्रकारे हा ट्रेंड आहे बघा, तुम्हाला बातमी आली असेल भास्कर साहेबांची. भास्कर साहेबांनी शिवसेनेची काँग्रेस म्हटलंय, आता भास्कर साहेबांचा प्रवेश भाजपामध्ये होतोय की काय, अशा प्रकारच्या जवळपास दोन ते तीन दिवस अशा बातम्या चालल्या. दोन ते तीन दिवसांचा टीआरपी खाल्ल्यानंतर, आणि त्याच्याही अगोदरचा जर आपण विचार केला असाल तर राजन साळवी साहेबांच्या बातम्या जवळपास पाच ते सहा दिवस चालल्या. या पाच ते सहा दिवसांचा टीआरपी या राजन साहेबांच्या बातमीवर मीडियाने खाल्ला. तुम्ही पाहिलं असाल राजन साहेबांची ज्यावेळेस भेट झाली उद्धव साहेबांसोबत, त्यानंतर ह्या बातम्या बंद झाल्या. म्हणजे जोपर्यंत शिवसेनेचं वरिष्ठ नेतृत्व याच्यावर येऊन उत्तर देत नाही तोपर्यंत ह्या बातम्या चालू राहतात. त्याच्याही अगोदर जर आपण पाहिलं असाल, जे भाजपातनं शिवसेनेत आले होते राजन तेली, त्यांच्याही बाबतीत अशाच प्रकारच्या बातम्या पसरवल्या गेल्या. आणि आता आता बातमी येते स्नेहल माणिकराव जगताप यांची, महाडच्या आमच्या स्नेहल दिदी. आता स्नेहल दिदींचा पक्षप्रवेश होऊन जवळपास दोन ते अडीच वर्ष झालेली आहेत. काँग्रेसमधून शिवसेनेत आलेल्या स्नेहल दिदी यांनी विधानसभेची म्हणजे महाड विधानसभेची शिवसेनेतर्फे निवडणूक लढवली. काहीशा फरकाने त्यांना जरी हा पराभव पत्करावा लागला असला, म्हणजे महाडच्या त्या सत्तासुराला, मी सत्तासूर हा शब्द अतिशय जबाबदारीने वापरतो, त्या सत्तासुराला कारण तिकडे अमाप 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 असा महापूर वाहिलाय त्या काळामध्ये महाडमध्ये. आणि हे महाडकर चांगलेच जाणतायत, ह्या महाडकरांना सगळ्या ह्या गोष्टी चांगल्याच माहिती आहेत. महाड असेल, माणगाव असेल, पोलादपूर असेल, या सगळ्या भागातल्या लोकांनी ती दडपशाहीही पाहिलेली आहे. आणि त्या प्रकारे कशा म्हणजे कशा प्रकारे एकेका कार्यकर्त्याला कशा कशा प्रकारे दाबून ठेवायचा, त्याला मारझोड करण्यापर्यंतचे प्रकार सर्वांनी पाहिलेले आहेत. अगदी पोलीस प्रशासनाचा सुद्धा या ठिकाणी वापर झालेला आहे. या सगळ्या काळामध्ये आमच्या स्नेहल दिदीने महाडची खिंड अतिशय म्हणजे झुंजार, रणझुंजार असं मी म्हणेन, रणझुंजार पद्धतीने त्यांनी ती लढवून ठेवली. आणि महाडमध्ये लोकसभेच्या वेळेस आपण पाहिलं असाल, महाड विधानसभेतनं लीड मिळालं होतं. ज्यावेळेस अनंत गीते साहेब यांना लीड मिळालं त्याच वेळेस भरत गोगावले आणि कंपनीची चांगलीच हातभर बाहेर आली होती. तुम्ही समजू शकता मला काय सांगायचंय. आता विचार करा, महाडमध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या जवळपास सर्वच विधानसभांमध्ये नंतर काय चित्र घडलं आपण सर्वांनी पाहिलं असाल. लाडकी बहीण असेल, अनेक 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 गोष्टी आहेत, या सगळ्यांचा एक एकत्रित परिणाम संबंध महाराष्ट्रावर झाला. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये लोकसभेचा ट्रेंड हा विधानसभेला कंटिन्यू राहिला नाही, त्यामुळे महाड विधानसभेमध्ये भरत गोगावलेचं सीट वाचलं. आता भरत गोगावलेचं सीट वाचलं हे महत्वाचं नाही, पण इथे कशा प्रकारे आता स्नेहलताई जगताप कशा प्रकारे आता भारतीय जनता पक्षाबरोबर चाललेले आहेत आणि बातम्या काय सांगतायत, भरत गोगावलेंचं सीट वाचता वाचता तिथे शिवसेनेची ताकद कमी झालेली आहे. म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आता तशी फळी राहिलेली नाही, तशी ताकद राहिलेली नाही. एक विचार करायला हवा. आजही जवळपास त्याच भरत गोगावलेच्या विरोधात ज्यावेळेस स्नेहलताई जगताप उभ्या राहिल्या त्यावेळेस त्यांच्या मला वाटतं ऐंशी नव्वद जो काही त्यांना जे काही हजार त्यांना मतदान झालं ते शिवसेनेचं मतदान आहे. आणि आजही यांची ठासायला शिवसेना आणि शिवसैनिक तिथे अतिशय मजबूत आहेत शिवसैनिकांना. त्यामुळे स्नेहलताईंच्या स्नेहलताई जगतापांच्या मनामध्ये असल्या प्रकारचे शिवसेना मजबूत राहिली नाही किंवा शिवसेना आता तिथे कमी झालेली आहे, क्षीण झालेली आहे, अशा प्रकारचे विचार येणं हे मला तरी पटत नाही. आता शिवसैनिकांना एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्या बाबींवर मी माझं मत देण्यापेक्षा स्वतः स्नेहलताई जगताप यांच्याकडनंच या बाबतीत सगळं स्पष्टीकरण येईल, पुढच्या काही वेळामध्ये ते येईल आणि त्यानंतर आपण ह्या सगळ्या प्रकारावर पडदा टाकूयात. कारण ज्याचं मत त्याने व्यक्त केलेलं केलेलं केव्हाही चांगलंच राहतं, पण या सगळ्या राजकारणावर मात्र बोलणं हे शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून मला माझं कर्तव्य वाटतं. आता लक्षात घ्या शिवसैनिकांनो, स्नेहलताई जगताप यांनी फक्त प्रवेश नाही केला शिवसेनेमध्ये, तर शिवसेना ही स्थानिक पातळीवर मजबूत करायचं देखील त्यांनी एक आटोकाट कार्य केलेलं आहे जवळपास दोन ते अडीच वर्षांपासून. आणि विशेषतः ज्यावेळेस विधानसभांच्या निवडणुका आल्या त्याही काळात त्यांचं कार्य मी जवळून पाहिलेलं आहे.
स्वतः अनेक ठिकाणी म्हणजे मुंबई म्हणजे महाड महाड विधानसभा मतदारसंघातले मतदार हे फक्त महाडमध्ये नसून हे पुण्यामध्ये आहेत, हे मुंबईमध्ये आहेत, अगदी गुजरातमध्ये सुरतमध्ये आहेत, इतर अनेक शहरांमध्ये ते पसरलेले आहेत. त्यावेळेस खरी त्यांची जी कसोटी लागली होती ती जवळपास सगळ्या शहरांमध्ये जाऊन महाड विधानसभेच्या मतदारांची त्या बैठका लावणं, त्यांच्या मीटिंग घेणं, त्यांच्या सभा लावणं, या सगळ्या प्रकारांचा मी जवळून साक्षीदार आहे, कारण कित्येक सभांचा मी स्वतः एक भाग ठरलेलो होतो. असो, विषय हा महत्वाचा नाही, पण विषय असा येतो की कशा प्रकारे एकेका शिवसेनेच्या नेत्याच्या विरोधात अशा प्रकारे एक संशयाचं भूत तयार करायचं, जेणेकरून त्या त्या नेत्याला आपलं कार्य बाजूला ठेवून या सगळ्या बेछूट आरोपांवर प्रत्युत्तर देण्यास भाग पाडलं जाईल. मग अगदी भास्कर साहेब असतील, अगदी अगदी राजन तेली असतील, राजन साळवी असतील, आता स्नेहलताई जगताप आहेत. विचार करा शिवसैनिकांनो, अशाच प्रकारचं वातावरण वैभव नाईकांच्या बाबतीत देखील उभं केलं गेलं होतं. आता खऱ्या अर्थाने हा सगळा प्रकार कुठली बातमी दाबण्यासाठी केला गेलेला आहे माहिती आहे तुम्हाला? ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे बघा, बॉर्डर पिक्चर जर तुम्ही पाहिला असाल तर बॉर्डर चित्रपटात तुम्हाला एक एक प्रसंग असा दाखवलेला आहे, ज्यावेळेस पाकिस्तानच्या पाकिस्तानचे रणगाडे ज्यावेळेस भारतीय हद्दीत घुसत असतात त्यावेळेस त्या रणगाड्यांचा आवाज हा आपल्या सैन्याला येऊ नये, कारण जवळपास मला वाटतं हजारच्या आसपास त्यांचे रणगाडे असतात, त्या हजारच्या आसपासच्या रणगाड्यांचा आवाज आपल्या भारतीय सैन्याला येऊ नये म्हणून तोफगोळ्यांचा मारा भारतीय सीमांवर केला जातो, जेणेकरून भारतीय सैन्य तिकडे केंद्रित होईल आणि इकडे रणगाडे सहजासहजी आतमध्ये घुसतील. आता ह्याचा संदर्भ मी का दिला ह्याचं तुम्हाला एक कारण सांगतो, लक्षात घ्या. आता ही बातमी येण्यामागचं कारण बघा, कारण जवळपास गेल्या दोन दिवसापासून भरत गोगावलेचा भरत गोगावलेचा एक घोटाळा गाजतोय. आता ह्याच्यात तथ्य काय नाही तथ्य हे सगळं चौकशी अंती समोर येईल किंवा तपास यंत्रणा सांगतील जर त्यांना सांगायचं असेल तर. आता हा घोटाळा कुठला, तर एस टी भाडेतत्वावर एस टी बसेस घेणं, तेराशे दहा भाडेतत्वावर एस टी बसेस घेण्याचा हा जवळपास दोन हजार कोटींचा घोटाळा हा गेल्या दोन दिवसांपासून गाजत होता. ह्याच्यामध्ये स्वतः एकनाथ शिंदेचं नाव आहे, भरत गोगावलेंचं नाव. आता एकनाथ शिंदेचं नाव याच्यासाठी कारण ते त्या काळात ते मुख्यमंत्री होते. आणि या सगळ्या विषयावर ज्यावेळेस भरत गोगावलेंना ज्यावेळेस मीडियाने बोलतं केलं तर मीडियासमोर ते काय म्हणतायत की आम्ही जर असं काही केलं असेल, थोडं थोडंफार वर खाली होऊ शकतं, थोडंफार वर खाली. भरत गोगावलेंचे व्हिडिओ तुम्ही पहा, अनेक माध्यमांवर आहेत, विशेषतः मला वाटतं एबीपीवर आहे, पुढारीवर आहे. स्पष्टपणे म्हणाले की थोडंफार वर खाली होऊ शकतं. हे थोडंफार वर खाली म्हणजे दोन हजार कोटी असू शकतात का? दोन हजार कोटींना जर हे थोडंफार वर खाली म्हणत असतील तर ह्यांच्यासाठी जरा जास्त वर खाली म्हणजे किती झालं बरं? म्हणजे विचार करा, डॅवोसमध्ये जाऊन ज्या कंपन्या आणतायत त्यांची किंमत अडीच हजार कोटी, काहींची दीड हजार कोटी, तेवढ्या कोटींचे तेवढ्या इन्व्हेस्टमेंटचे आमच्याकडे घोटाळे होतात.
मला नवल वाटतो, दोन हजार कोटी मरणासन्न अवस्थेतलं ते महामंडळ आणि त्या महामंडळाला हा दोन हजार कोटींचा घोटाळा परवडणार आहे का? बरं, हा प्रकार सगळा काय तो देखील तुम्हाला मी थोडक्यात सांगतो, कारण बऱ्याच ठिकाणी हा सांगितला जात नाही. दोन हजार चोवीस साली तेराशे दहा बसेस भाडेतत्वावर घेण्यासाठी प्रशासनाकडे एक प्रस्ताव पाठवण्यात आला. बघा, शेवटी चौकशी अंती काय असेल नसेल ते, आणि त्यांनी स्वतःही सांगितलेलं आहे की याची चौकशी करावी आणि चौकशीत आम्ही आमचा घोटाळा सिद्ध झाला तर आम्हाला दोषी ठरवावं, असा स्वतः भरत गोगावले म्हणतायत. पण जरासं वर खाली म्हणजे दोन हजार कोटी असू शकत नाहीत. माझा सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे, जरासं वर खाली म्हणजे दोन हजार कोटी हा काही तुम्हाला जोक वाटला? जोक वाटला हा? आता हा घोटाळा बघा ना कसा झाला. तेराशे दहा बसेस भाडेतत्वावर घेण्याचा प्रस्ताव. आता विभागनीय निहाय निविदेमुळे दरवाढीचा दावा करत क्लस्टर निविदेचा प्रस्ताव आला. आता विभाग निहाय म्हणजे एस टी महामंडळाचे झोन असतात, हा झोन, तो झोन, विदर्भ झोन, पश्चिम महाराष्ट्र झोन किंवा जिल्ह्यांप्रमाणे झोन असतात. आता विभागनिहाय अशा प्रकारचे निविदा काढाव्यात, म्हणजे जिकडच्या विभागात तिकडच्या निविदा, समजा विदर्भ असेल तर विदर्भातली निविदा घ्यावी, अशा प्रकारच्या निविदांमुळे दरवाढीचा दावा करत क्लस्टर निविदेचा पर्याय समोर आला किंवा प्रस्ताव समोर आला. क्लस्टर म्हणजे काय? एकत्रित, सामूहिक, एकच निविदा ठेवायच्या. आता क्लस्टर निविदेला ज्या अधिकाऱ्यांनी विरोध केला त्या अधिकाऱ्यांची उचलबांगडी झाली आणि तिथे त्या निविदा मंजूर करून घेतल्या, असे प्रस्ताव नंतर मंजूर करून घेतले, त्यांची उचलबांगडी करून मंजूर करून घेतले. त्यानंतर पुढे तीनच कंपन्या, आता कंपन्यांची मी इथे नावं घेत नाही, पण तीनच कंपन्यांना ह्या क्लस्टर निविदा निविदा देऊन वाढीव दराने बस घेण्याचा निर्णय झाला. वाढीव दराने म्हणजे गुजरातला गुजरातल्या ज्या भावात बस मिळतात भाडे तत्वावर, त्याही पेक्षा मला वाटतं बारा ते तेरा पट अधिक दराने ह्या बसेसचा भाडे तत्वावर घेण्याचा निर्णय झाला. म्हणजे याच्यामध्ये जवळपास दोन एक हजार कोटींचा अफरातफर होत होती. महामंडळाला दोन एक हजार कोटींचा हा तोटा सहन करावा लागणार होता. या सगळ्याच्या खरं तर ईडी चौकशा झाल्या पाहिजेत. खरं तर देवेंद्र फडणवीसांचे आभारच मानायला लागतील, त्यांनी या सगळ्याची हे सगळे प्रस्ताव थांबवले आणि पुनर् पुनर्निविदेसाठी त्यांनी म्हणजे पुनर्निविदेचा विचार केला जाईल अशा प्रकारे त्यांचं म्हणणं आहे. पण हे प्रस्ताव जे एकनाथ शिंदेच्या निर्णयांना त्यांनी काट मारलेली आहे आणि इथून बऱ्याच गोष्टी पुढे येतात बरं का. ही काट मारणं, त्यानंतर मग महाडचा किंवा रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री असेल, नाशिकचा पालकमंत्री असेल, याच्यासाठी दबाव तंत्राचा वापर होणं, म्हणजे जाहीर झालेली यादी ही थांबवली जाणं आणि त्यानंतर तिथे अजूनही म्हणजे एकनाथ शिंदेकडे असं कुठली ताकद आहे की जी देवेंद्र फडणवीसांच्या ह्या निर्णयांना सगळ्यांना आता काट मारत आहे बरं.
आता ह्या सगळ्या गोष्टी जर घडू लागल्या तर देवेंद्र फडणवीस ते लक्षात घ्या, आता हे देवेंद्र फडणवीस ज्यांनी शिवसेनेला अशा प्रकारे फोड करून सत्तेचा फायदा घेऊन शिवसेनेला अशा प्रकारे दोन गटात त्यांनी विभागलं, त्यांना हा मामूलीचा शिंदे गट दोन नाही तीन नाही चार चार शकल करण्यासाठी कितीकसा वेळ लागेल. चला इकडे ठाकरे होते म्हणून त्यांनी निभावून घेतलं, त्यांनी पुन्हा दुसरी शिवसेना आपल्या नावासकट उभी केली आणि पुन्हा त्याच तीच तेवढीच जान भरून शिवसेना जोमाने उभी केली. पण ह्यांच्याकडे काय, ह्यांच्याकडे तर काहीच नाही. उदय सामंत उभे राहिले. आता विचार करा, ज्यावेळेस अशा प्रकारचे नखरे केले जातात, ज्यावेळेस अशा प्रकारचं दबाव तंत्र केलं जातं, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस पर्याय जागेवर उभे करतात. आता उदय सामंतांबरोबर जवळपास जवळपास अठरा ते एकोणीस आमदार आहेत अशा चर्चा सुरू झाल्या. बरं, ह्या आमदारांची नावं काय असू शकतात, काय शक्यता असतात, बऱ्याच जणांनी सांगितले असतील नसतील सांगितल्या, पण मी तुम्हाला इथे काही नावांची शक्यता सांगतो. बघा, उदय सामंतांबरोबर सगळ्यात पहिलं नाव जर कुठलं जाईल तर ते अब्दुल सत्तारांसारखं जाईल, दीपक केसरकरांसारखं जाईल, विजय शिवतारेंसारखं जाईल, तानाजी सावंतांसारखं नाव जाईल, दादा भुसे असतील, हेमंत गोडसे असतील, किरण सामंत असतील, प्रकाश सुर्वे असतील आणि संतोष बांगर असतील. ही झाली शिंदे गटातली काही नावं. आता भाजपाने शिंदे गटात पाठवलेले आपले मोहरे ते जवळपास सात ते आठ आहेत. ते कुठले मोहरे आहेत बघा. सगळ्यात पहिलं नाव निलेश राणे. हे काय शिंदेचं अपत्य आहे किंवा शिंदेचं राजकीय प्रोडक्ट आहे का, तर नाही. अमोल खताळ असतील, संजना दानवे असतील, ही सगळी भाजपाची प्रोडक्ट आहेत, भाजपाची उत्पादनं आहेत ही. मुरजी पटेल असतील, राजेंद्र गावित असतील, विठ्ठल लंघे असतील, हिकमत उधाण असतील, ही सगळी भाजपाचे पाठवलेले उमेदवार जे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. नवल ह्या गोष्टीचं वाटतं, नवल बघा ना, तुम्ही विचार करा. मला वाटतं काही वेळापूर्वीच मी एकनाथ शिंदेचं एक स्टेटमेंट ऐकलं. मला वाटतं के ई एम हॉस्पिटलच्या शताब्दी वर्षानिमित्त त्यांनी एक प्रसार माध्यमांशी सामोरं जात असताना तिकडे एका कार्यक्रमादरम्यान ते म्हणाले, मी जरी डॉक्टर नसलो तरी मी ऑपरेशन चांगले चांगले घडवतो. आता ऑपरेशन करण्यासारखा तसा पेशंट आला तर होऊ शकतं पुन्हा ऑपरेशन. अरे ज्या गोष्टी शर्मेने सांगायला पाहिजे, ज्या गोष्टींच्या मनातून लज्जा उत्पन्न झाली पाहिजे, लाजा वाटायला पाहिजे, त्या गोष्टी हे असे महाराष्ट्राचे नेते खुल्यामध्ये सांगतायत, आम्ही याव आमदार फोडू, आम्ही त्याव खासदार फोडू. मला काही वेळापूर्वी नरेश म्हस्केचं एक स्टेटमेंट मी पाहिलं, सहा खासदार शिवसेनेचे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हे सहा खासदार शिंदे टोळीच्या संपर्कात आहेत म्हणे. आता तो टेक्निकल भाग बघितला किंवा मॅजिक, मला वाटतं शिरसाटाचं पण एक स्टेट, शिरसाट म्हटलं का हा माणूस माझ्या इथे टाळक्यात जातो, याचा आवाज जरी ऐकला ना तर हा टाळक्यात जातो, त्यामुळे याचं नाव सुद्धा मी घेत नाही. पण ह्यांची काही स्टेटमेंट आली, काल शेवाळेचं एक स्टेटमेंट होतं की असे काही सहा खासदार, काही माजी आमदार दहा जवळपास आणि पाच एक विद्यमान आमदार ह्या हे शिंदे टोळीच्या संपर्कात आहेत आणि त्यांचा प्रवेश होणार आहे म्हणे.
मला नवल वाटतं, ज्या गोष्टी लाज वाटली पाहिजे जनतेसमोर ह्या गोष्टी बोलताना, आता महाराष्ट्रामध्ये एवढं सुद्धा म्हणजे जनाची नाही मनाची सुद्धा उरलेली नाही, अशा गोष्टी खुल्या मीडियावर बोलल्या जातात आणि आपण त्या साऱ्या गोष्टी ऐकून घेत असतो. ज्यावेळेस जनतेतनं या सगळ्यावर रोष दाखवला जाईल ना, खरं तर त्या पक्षांतरबंदी कायद्याला आपण भावपूर्ण श्रद्धांजलीच अर्पण करायला पाहिजे. ज्यावेळेस शिवसेनेच्या केसची I Z करून ठेवली त्याच वेळेस त्या कायद्याला आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. कुठे आहे तो पक्षांतरबंदी कायदा? कशासोबत खातात आपल्याला नाही माहिती. ह्या सगळ्या ह्या सगळ्या आमदारांना पहिले तुम्ही सांभाळा, कधी इकडचे तिकडे होतील ह्यांचं खार, कारण शेवटी भाजपा आहे तो. आज सध्या त्याचे चढी दिवस आहेत, चढते दिवस आहेत, आलेख चढता आहे, कधी इकडचे तिकडे होतील. पण ह्यांचं काय चाललंय? शिवसेनेतून याव नेते येणार, त्याव खासदार येणार, याव मंत्री येणार, माजी मंत्री असतील किंवा याव जिल्हा प्रमुख, शाखा प्रमुख, पदाधिकारी. अरे अजूनही जर छप्पन्न आमदार तुम्ही तुमच्या जीवावर निवडून जर आणले असतील तर अजूनही शिवसेनेचा एवढा डर तुम्हाला कशासाठी आहे बरं? उद्धव बाळासाहेब ठाकरे एकमेव नाव, या एकमेव नावाला तुम्ही एवढे का घाबरता बरं? छप्पन्न आमदार तुमच्याकडे आहेत, एवढं मोठं संख्याबळ तुमच्याकडे आहे, दोनशे पारचा तुमचा आकडा गेलेला आहे, तरी सुद्धा डर आहे तुम्हाला. आणि जे शिवसेनेला हा प्रश्न विचारतात की शिवसेना काँग्रेस सोबत गेली, तुम्हाला एक मला साधा प्रश्न विचारायचा आहे. अमित शहांचा उद्या मला वाटतं काहीतरी महाराष्ट्रात पुन्हा एकदा एक दौरा होणार आहे. या दौऱ्यामध्ये हे शिंदे टोळीचे नेते ठरवणार आहेत की या सहा खासदारांना घ्यायचंय की नाही. अमित शहांशी चर्चा करून, टेक्निकल गोष्टी, कायदेशीर गोष्टी पाहून अमित शहा देतील तो आदेश मान्य करून आम्ही यांचा प्रवेश ठरवणार आहोत. म्हणजे ह्यांचे निर्णय कोण घेतात? अमित शहा. यांच्या गटाला खऱ्या अर्थाने मंजुरी कुणी मिळवून मिळवून दिली? केंद्राने मिळवून दिली. या सगळ्या गोष्टी इथे सिद्ध होतात. हे नावाला एक डमी प्रोडक्ट तयार करून ठेवलेलं आहे, डमी आहे, डुप्लिकेट आहे हे प्रोडक्ट. हे जोपर्यंत भारतीय जनता पक्षाची मर्जी आहे तोपर्यंत हे प्रोडक्ट चालणार, नंतर हे डमी प्रोडक्ट बंद केलं जाणार. या गोष्टी लक्षात घ्या. आज तुम्हाला या सहा ज्या जे काही तुम्हाला म्हणायचं, चला ह्यांचा प्रवेश बिवेश बाजूला ठेवा, पण या सहा खासदारांना घेण्यासाठी तुम्हाला अमित शहांची परवानगी घ्यायची आहे. तुम्हाला म्हणजे इथून तुम्ही कळाला असाल ना, जे आपल्याला प्रश्न विचारतात कोणी कोणाकडे गहाण काय ठेवलं, त्यापेक्षा आपण काय केलं ते पहिलं बघा आपल्यामध्ये वाच वाकून. अमित शहा यांच्या गटाचा निर्णय घेणार, मग तुमचा हा गट आहे आणि हा गट चालवला जातोय. म्हणजे ह्या गटाला श्वास, प्राणवायू, व्हेंटिलेटर हा भाजपाचा लागलेला आहे. ज्या दिवशी हा व्हेंटिलेटरवर असा पाय ठेवला जाईल, त्या ऑक्सिजनच्या वायरवर त्या नळीवर असा पाय ठेवला जाईल भाजपाचा, त्यावेळेस तुमचा प्राणवायू संपलेला असेल आणि तुमचा कार्यक्रम संपलेला असेल. अनेक गोष्टी आहेत शिवसैनिकांनो, ह्या सगळ्यांमध्ये आपलं उलझ म्हणजे काय म्हणतात उलझा के रखना. स्नेहलताई जगतापांचा, भास्कर साहेबांचा, राजन साळवींचा प्रवेश असो, या सर्वांना किती महत्व द्यायचं आता हे तुम्ही आम्ही देखील ठरवायला हवं. पण या भारतीय जनता पक्षाकडनं या शिंदे टोळीच्या आणखी म्हणजे थोडंसं थांबावं फक्त. या शिंदे टोळीमध्ये जर मनाप्रमाणे वागलं गेलं नाही तर ह्यांचा हा प्रेशर गेम फक्त प्रेशर गेम न राहता हा यांची दोन ते तीन आणखी शकलं घडवू शकतो. मग लागेल त्या पद्धतीने शकलांची मदत घेतली जाऊ शकते आणि त्या त्या पद्धतीने राजकारण केलं जाऊ शकतं. उदय सामंत यांच्यासोबत कुठले आमदार येऊ शकतात ह्याची तुम्हाला मी यादी वाचून दाखवली, या शक्यता तुम्हाला मी वाचून दाखवल्या. पण उदय सामंत हे जाणारच नाहीत अशा प्रकारची सध्या कुठलीही म्हणजे तशी मला शक्यता दिसत नाही की जाणारच नाहीत. आणि का त्यांनी थांबून राहावं यापेक्षा का जावं यासाठी अनेक कारणं मिळतात, पण का थांबून राहावं यासाठी फार कमी कारणं आहेत. ज्यांनी शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या बाबतीत अशी धोकाधडी केलेली आहे, ज्यांचं राजकारण शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी घडवलं, त्या माणसाला जर हे अशा प्रकारे दगा देऊ शकतात तर एकनाथ शिंदे सारख्या माणसाला, ज्याला स्वतः शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी पहिल्यांदा आमदार करून घडवलं होतं, अशा माणसाला धोका द्यायला कितीकसा तो वेळ लागणार. एवढंच सांगतो तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या.